जय श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी एखादी व्यक्ती तापदायक ठरत असेल तर तिला उपदेशून आपण डोक्यावर मिरे वाटते मनातल्या मनात वापरतो पण असे अनेक लोक जेव्हा डोक्यावर मिरे वाटू लागतात किंवा आपल्या चांगल्या चाललेल्या कामात अडथळे निर्माण करू लागतात त्यांच्यावर मिऱ्याचा प्रयोग प्रभावी ठरतो असे ज्योतिषशास्त्रात म्हटले आहे ते म्हणजे काट्याने काटा काढण्यासारखेच झाले नाही का त्यासाठी पुढे दिलेले उपाय जरूर करून बघा खूप मेहनत करूनही अपेक्षित परिणाम मिळत नाही तेव्हा निराश होणे स्वाभाविक आहे ज्योतिषशास्त्रात असे सांगितले आहे की अनेक वेळा नशीब साध देत नसल्याने अशा समस्या उद्भवतात ज्यावर काही खास उपाय करून मात करता येते असे काही उपाय पुढे देत आहोत ज्याचा अवलंब करून तुम्ही जीवनात यश मिळवू शकता अपूर्ण व्यवसाय पूर्ण करण्यासाठी मिऱ्यांचा समावेश खड्या मसाल्यांमध्ये केला जातो आणि आहारशास्त्राच्या दृष्टीने तो महत्त्वाचा आहेच शिवाय ज्योतिषशास्त्रानेही त्याचे महत्त्व ओळखून त्याचा वापर करून घेतला आहे काळ्या मिऱ्यांमध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता असते त्यामुळे एखाद्या महत्त्वाच्या कामाला निघताना ते पूर्ण मुळाच्या दृष्टीने मनात काही शंका असतील तर घराच्या प्रमुख दारात पाच सहा मिरे ठेवा आणि निघताना त्याला पाय टेकवून पुढे जा काम करून घरी आल्यावर ते कुडीत बांधून आडवाटेच्या झाडाशी टाकून द्या तसे केल्याने कामातील अडथळे दूर होतील शनिदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी ज्या लोकांच्या कुंबलीत शनि दोष आहे किंवा साडेसातीचा त्रास सुरू आहे त्यांनी यथाशक्ती आर्थिक दान आणि काळी मिरीचे पाकीट शनिवारी एखाद्या गरजू व्यक्तीला दान करावे किंवा मंदिरा शनी मंदिरात ठेवावे असे केल्याने कुंडलीतील शनी दोष निघून जातो असे म्हणतात दीर्घकाळाच्या त्रासातून सुटका व्हावी म्हणून एखादी व्यक्ती दीर्घकाळापासून एखाद्या समस्येला तोंड देत असेल तर अशा वेळी त्या व्यक्तीने अमावस्येच्या रात्री दहा बारा मिरे छोट्यापुरीत बांधून दक्षिण दिशेला फेकून यावे दक्षिण दिशा यमाची दिशा मानली जाते त्या दिशेने संकट संपुष्टात यावी यासाठी हा उपाय सांगितला जातो त्याचबरोबर मनशांतीसाठी रोज ओंकाराचा जप करावा हेही सांगितले जाते आर्थिक संकटावर मात करण्यासाठी आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी एका काळी मिरीचे काही दाणे बांधून ती पुढी पूजा करताना देवासमोर ठेवा आणि पूजा झाली की लक्ष्मी मातेला शरण जाऊन आपली आर्थिक अडचण सांगा व नंतर ती पुढी आपल्या तिजोरीत काही काळ ठेवा फरक दिसू लागेल अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद